ज्येष्ठ समाजसेविका सिंधुताई सपकाळ यांनी आज पहाटे तळेगाव टोलनाक्यावरच्या IRBच्या कर्मचाऱ्यांना आणि व्यवस्थापकांना खडे बोल सुनावलेत. मुंबई-पुणे एक्स्प्रेस वे वर प्रवास करणाऱ्या सिंधुताई सपकाळ यांच्या समोरच अनेक अपघात होता होता वाचले. त्यामुळे टोलनाक्यावर थांबून आणखी किती लोकांचे तुम्ही जीव घेणार आहात अशा शब्दात त्यांनी जाब विचारलाय. पुढील 8 दिवसात प्रवाशांच्या सुरक्षेसाठी काळजी घेतली नाही तर हजारो लोकांना महामार्गावर उतरवून आंदोलन छेडण्याचाही त्यांनी इशारा दिला.
लक्ष द्या नाही, उद्यापासून तुमचं ते 8 दिवसाची मुदत. जर 8 दिवसात तुमच्या ह्या मोठ्या गाड्या बंद झाल्या नाही, 1000 लोक घेऊन मी बसेल तिथे. कोण आहे ते? हा नाही इकडे. कोणी सांगितलं तुम्हाला जीव घ्यायला? हे कधी बदलणार? हॅलो हॅलो, कोण बोलतंय हे? लावा फोन, जिथे लावायचं तिथे फोन लावा. अरे 20 माणसं मेले असते आता माझ्यासमोर, आता माझ्यासमोर 20 लोक मेले असते. एक तरी लाईन सोडा की लहान गाड्यांसाठी.
या सगळ्या कर्मचाऱ्यांना झापल्यानंतर सिंधुताईंनी IRBच्या अधिकाऱ्यांना फोनवरून कसे खडे बोल सुनावले तुम्हीच पहा.
चाललंय. कोणी अधिकार दिला तुम्हाला माणसं मारायचा? टॅक्स भरतात ना. मोठमोठे माणसं मेले, जखमी झाले, ड्रायव्हर मेले, त्यांचे संसार उघड्यावर आले. कुठल्या लेकराची माय मरू नये, कुठल्या मायचं लेकरू जाऊ नये. 30 माणसं आता मेले असते, 20 तर नक्कीच होते. तुम्ही काय करता? खोपोलीच्या लोणावळ्यापर्यंत तुमच्या गाड्या का नाही असत कोणाच्या? सगळ्या मोठ्या गाड्यांनी सगळे ट्रक अडवलेले असतात, एकही गाडी पुढे जाऊ शकत नाही. आणि ज्या गाड्यामधून रस्ता काढतात त्या कधीही मरू शकतात. काय करता तुम्ही? तुम्हाला मी 8 दिवसाची मुदत देते. जर 8 दिवसात हे काम झालं नाही तर मी हजारो लोक घेऊन इथं बसेल. कुणाला कुणाचा जीव घ्यायचा अधिकार नाही आहे. काय लावलं हे? हॅलो, पहिले हे बंद करा. शांत कसं व्हायचं? अरे वाचली ना ती गाडी माझ्या समोर. बरं नाही ना हे, बरोबर नाही ना. किती जीव घेता तुम्ही? किती लोक मेले या रोडने? लहान लहान लेकरांना बाया भरलेली ती गाडी.
दरम्यान हे सगळं जेव्हा घडलं तेव्हा प्रत्यक्षदर्शी आणि चित्रपट क्षेत्रातले जनसंपर्क तज्ज्ञ विनोद सातव त्या ठिकाणी होते. आता विनोद सातव आपल्यासोबत फोनवरून आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. विनोदजी, नेमकं काय घडलं होतं, का सिंधुताईंचा इतका संताप झाला?
नमस्कार. मी काल मुंबईहून पुण्याला येत असताना उर्से टोल नाक्याजवळ मला खूप गर्दी दिसली, म्हणून मी उतरून काय घडलं ते बघायला गेलो. तर त्यावेळेला तिथे सिंधुताई सपकाळ अतिशय उद्विग्न अवस्थेत वाद घालत होत्या. अनेक लोकांची गर्दी जमली होती आणि त्यामध्ये उभ्या होत्या आणि त्यांनी संपूर्ण ट्रॅफिक थांबवून ठेवलं होतं. त्यांच्याशी काही अधिकारी चर्चा करत होते, म्हणून मी जाऊन त्यांच्याशी बोललो आणि सिंधुताईंना विचारलं की नक्की काय झालंय. त्यावेळेला असं मी हे सगळं शूट केलं तिथे पहिल्यांदा आणि मग त्यांना मी समजावून सांगितलं की ठीक आहे, ही तुमची व्यथा किंवा तुम्हाला जे त्रास झालाय हे मी माध्यमांपर्यंत पोहोचवतो, माध्यमांना सांगतो, मी माध्यम क्षेत्रात काम करतो. परंतु वात्सल्य सिंधुताई सपकाळ एवढ्या चिडल्या होत्या, कारण ते लोणावळ्याच्या दरम्यान खंडाळा घाट वगैरे इथून एकही गाडी पुढे जाऊ शकत नव्हती, इतकी सगळे टँकर्स, ट्रक्स, ट्रेलर्स तिन्ही लेन्स मधून चालत होते, 10च्या स्पीडनी, 5च्या स्पीडनी असे.
बर.
त्यामुळे वरती पुढे कोणालाच जाऊ शकत नव्हते, असं त्यांचा तो रागाचा बहुतेक कारण असावा. आणि एक मोठी गाडी, त्यांचं असं म्हणणं होतं की कुठली तरी एक मोठी गाडी होती, त्या गाडीमध्ये 15-20 माणसं होती, ती गाडीचा मोठा अपघात होता होता वाचला एका ट्रकमुळे.
हां.
तर त्या गाडीमध्ये काही लहान मुलं होती, काही माणसं होती, त्यांची काय चूक, ती गाडीचा अपघात झाला असता तर काय झालं असतं. हे होऊ नये म्हणून कोणीतरी काळजी घ्यावी, बेदरकारपणे गाड्या चालवू नये. आणि IRBच्या अधिकाऱ्यांना त्यामुळे तुम्ही पैसे इथं गोळा करताय, परंतु तिथे माणसांच्या जीवांचं काय, असा त्यांचा प्रश्न होता.
बरोबर, नक्कीच हा प्रश्न महत्वाचाच आहे विनोदजी, कारण आपण जेव्हा मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरून रोज प्रवास करत असतो तेव्हा हे सगळे अनुभव आपल्याला येत असतात आणि अनेकांचे जीव जात आहेत, पण या सगळ्यांना मात्र जाग येत नाहीये. धन्यवाद तुम्ही ही सगळी प्रतिक्रिया दिली त्याच्याबद्दल.